तामगांव पोलिस स्टेशनमध्ये पोलिसांची दबंगगिरी उघड, आरोपीला मारहाण करताना सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. संग्रामपूर तालुक्यातील तामगांव पोलीस स्टेशनमध्ये पीडित आरोपी शेख मतीन शेख मोबीन सोबत किशोर तिवारी बीट जमादार पातुर्डा हे असंवैधानिक घटनाबाह्य पद्धतीने आरोपीसोबत कृत्य करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच फिरत आहे. त्यामुळे सदर बीट जमादारावर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सदर पीडित हे प्रतिबंधक कारवाई 107 अंतर्गत गुन्हेगार असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे सदर कलमानुसार गुन्हेगारांवर कोणत्या प्रकारची कारवाई करायची याबाबत कायद्यामध्ये नोंद आहे. परंतु सोशल मीडियावरील व्हिडिओवरून असं निदर्शनास येते की बीट जमादार हे आपल्या दबंगशाहीचा वापर करून पीडितांशी असंवैधानिक पद्धतीने कृत्य करत असल्याचं उघड उघड दिसत आहे. पोलीस हे जनतेचे, समाजाचे रक्षण आणि सामाजिक व सांस्कृतिक हित जोपासणारा कायद्याचा आधार समजला जातो. परंतु अशा प्रकारच्या घटनांमुळे समाजात पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.